दोन हजार सव्वीस पासून वाहनांच्या काही नियमांमध्ये म्हणजेच रूल्समध्ये बदल केले जाणार आहेत. नेमके हे बदल कोणते असणार आहेत? टू व्हीलर असो किंवा फोर व्हीलर असो किंवा कोणत्याही प्रकारची गाडी असो, प्रत्येक गाड्यांवरती नियम हे लागणार आहेत. एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून नियम लागणार आहेत. काही ट्रॅफिकचे नियम असणार आहेत, आर टी ओकडून आलेले नियम असणार आहेत, तर काही नंबर प्लेट, बरेच असे नियम आहेत. चालक जे आहेत त्यांच्यावरती सुद्धा काही नियम लागणार आहेत. तर हे नियम कोणते असणार आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अशाच महत्त्वपूर्ण आणि नवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन सुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. तर नमस्कार, मी पूनम आणि तुम्ही पाहत आहात पुन्हा एक नवीन अपडेट. तर बघा, दोन हजार सव्वीस पासून लागू होणारे नियम हे ट्रॅफिक नियम असणार आहेत. एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून वाहन चालवणे इतकं सोपं राहणार नाही. सरकारने आर टी ओद्वारे सक्त नियम हे लागू केलेले आहेत आणि त्या लागू नियमांचे एक परिपत्रक सुद्धा जारी करण्यात आलेलं आहे. नेमकं या परिपत्रकामध्ये नियम कोणते आहेत तेच आपण आता एक एक करून डिटेलमध्ये पाहणार आहोत. या नियमांचा जो असर आहे तो गाडी चालवण्यावरती पडणार आहे. ज्यांचं ड्रायव्हिंग लायसन असेल त्यावरती वाहन जप्ती असेल किंवा टू व्हीलर फोर व्हीलर सगळ्याच्या बाबतीत हा नियम हे नियम आहेत ते लागू होणार आहेत. तर बघा, सर्वात पहिलं म्हणजे बिना आर टी ओ तुम्हाला आता सायलेन्सर बदलता येणार नाही. म्हणजे आर टी ओला न विचारता किंवा परवानगी न घेता, आर टी ओची अनुमती न घेता तुम्हाला आता साय गाडीचा सायलेन्सर किंवा हॉर्न जो असतो तो हॉर्न बदलता येणार नाही, म्हणजेच साऊंड बदलता येणार नाही. आता बरेच जण असे करतात की आपल्या परीने गाडीचा जो साऊंड आहे तो साऊंड लावतात, परंतु आता आर टी ओची परमिशन एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून यासाठी तुम्हाला आर टी ओची परमिशन घ्यावी ही लागणार आहे. तसेच बिना आर टी ओला विचारता म्हणजे अनुमती न घेता गाडीचा रंग सुद्धा बदलता येणार नाही. म्हणजे बरेच जण गाडीवरती असे बरेच टॅटो किंवा किंवा बाकीचे कलर्स वगैरे देतात, हे आता करता येणार नाही. एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून आर टी ओची प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला परवानगी ही घ्यावीच लागणार आहे. त्यानंतर दुसरा आहे सायलेन्सर किंवा हॉर्नचा आवाज हा लिमिटमध्ये तुम्हाला ठेवण्यात येणार लागणार आहे, ठेवावा लागणार आहे. आणि याचं लिमिट काय असणार आहे तर एटी डेसिबल म्हणजेच ऐंशी डेसिबलपेक्षा जास्त लिमिट नसावं असा आर टी ओचा सक्त तुम्हाला नियम असणार आहे. मग ती टू व्हीलर असो किंवा फोर व्हीलर असो, कोणतीही गाडी असो, एटी डेसिबल इतकाच याच्या आतमध्येच तुमचा जो हार्न हॉर्नचा साऊंड आहे, आवाज आहे, तो तुम्हाला पाहिजे असावा लागणार आहे. म्हणजे एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून बरेच जण हॉर्नचा आवाज वेगळा करतात किंवा जास्त साऊंड सोडतात, परंतु आता तसं चालणार नाही एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून. त्यानंतर गाडीमध्ये मोठ्या आवाजात म्युझिक लावता येणार नाही.
गाडीमध्ये अति मोठ्या प्रमाणात डी जे किंवा म्युझिक लावता हे येणार नाही. बरेच जण जे तरुण वयातील आहेत ते बरेच जण गाडीमध्ये डी जे लावून बसतात किंवा चालवताना सुद्धा डी जे मोठ्या स्वरूपात आवाजाचे म्युझिक लावतात, परंतु एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून हा सुद्धा नियम लावण्यात आलेला आहे. जर तुम्ही आता मी सांगितलेले नियम, त्यामध्ये एक नियम येतो हाय स्पीड. हाय स्पीडमध्ये जर तुम्ही गाडी चालवली तरी सुद्धा तुम्हाला जी शिक्षा आहे ती शिक्षा होऊ शकते. आता शिक्षा कोणती होऊ शकते? जर तुम्ही आर टी ओचे हे नियम आहेत ते जर पाळले नाही तर शिक्षा कोणती होऊ शकते? तर तुम्हाला दहा हजारापर्यंत दंड हा होऊ शकतो आणि त्यानंतर तुमचं लायसन्ससुद्धा जप्त होऊ शकतो किंवा तुमची गाडीसुद्धा जप्त होऊ शकते. तुम्हाला वारंवार तुम्ही विदाऊट परमिशनचा, आर टी ओच्या विदाऊट परमिशनचं मी आत्ता ज्या गोष्टी सांगितल्या, हॉर्न असेल, गाडीची नंबर प्लेट असेल, कलर असेल गाडीचा किंवा बाकीच्या ज्या ज्या गोष्टी मी आत्ता सांगितल्या त्या गोष्टी जर तुम्ही without army R T O permission घेत केल्या तर तुम्हाला या शिक्षा होऊ शकतात. कोणत्या? तर दहा हजार दंड होऊ शकतो किंवा तुमचं लायसन्स जप्त होऊ शकतो, गाडीसुद्धा शेवटचा पर्याय गाडीसुद्धा तुमचं जप्त होऊ शकते. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे H S R P plate. H S R P plate ज्याचं अपडेट बऱ्याच दिवसापासून वरून येत आहे की प्रत्येकाने H S R P plate बनवून घ्या. एच एस आर पी म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट असते, ती प्लेट प्रत्येकाकडे असणं महत्त्वाचं आहे. आता याचं महत्त्वाचं कारण काय आहे तर आता गाडी चोरीची प्रकरण बहुत भरपूर असे वाढत आहेत, बऱ्याच ठिकाणी गाडी चोरीला जात आहेत आणि त्यासाठी ही अतिशय H S R P plate महत्त्वाची असणार आहे. तुमची गाडी जर चोरीला गेली आणि तुम्हाला सापडत नसेल तर तुमची गाडी या एच एस आर पी प्लेटवरून ट्रॅक करता येते, कारण याच्यावरती चेसिस नंबर असतो किंवा रजिस्टर नंबर, बाकीच्या ज्या ज्या डिटेल गाडीच्या असतात महत्त्वाच्या त्या डिटेल सर्व डिटेल त्या प्लेटवरती असतात, एच एस आर पी प्लेटवरती. आणि त्यामुळे जर तुमची गाडी चोरीला गेली तर चा गाडी तुम्हाला तुम्हाला म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्याकडे एक पोर्टल असतं, त्यामधून ते गाडी ही ट्रॅक करता येते. त्यामुळे तुम्हाला ही सोपी, बरेच प्रकरण गाडी चोरी चोरीचे होत आहेत आणि त्यामुळे प्रत्येक ठिकाणी H S R P plate लावणं हे बंधनकारक करण्यात आलेले आहे. बाकी बाकीचे भरपूर कारणे आहेत H S R P plate ॲक्सिडेंटसाठी किंवा अपघात कुठे झाला तर गाडी ओळखता येत नाही, ड्रायव्हर पळून जातात, त्यामुळे भरपूर असे प्रॉब्लेम आहेत. त्यामुळे H S R P plate ही कंपल्सरी करण्यात आलेली आहे. त्यामुळे प्रत्येकाला H S R P plate लावणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. H S R P plate परिवहन विभागाच्या वेबसाईटवरती ऑनलाईन पद्धतीने तो सुद्धा तुम्ही काढू शकता. ऑनलाईन पद्धतीने सुद्धा स्व तुम्हा स्वतःला परिवहन मंडळाचं जे पोर्टल आहे त्या पोर्टलवरती जाऊन H S R P plate ही काढता येणार आहे. सरकारने प्रत्येकाला ही सुविधा करून दिलेली आहे, त्यामुळे तुम्ही स्वतःसुद्धा परिवहन मंडळाच्या पोर्टलवरती जाऊन तुमची H S R P plate हे काढू शकता. त्यामुळे प्रत्येकाला H S R P plate काढणे कंपल्सरी आहे. अजूनही कोणी काढली नसेल तर H S R P plate काढून घेणं हे महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला समजलं असेल आजच्या व्हिडिओमधून कोणकोणते नवीन नियम हे वाहन चालकांसाठी लागू करण्यात आलेले आहेत. तुमची यावरती काय मत आहे तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगू शकता. सो हा व्हिडिओ जास्तीत जास्त वाहन चालकांपर्यंत शेअर करा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.